नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. E P S पंच्याण्णव पेन्शन बाबत आजची मोठी आनंदाची अपडेट. आता पेन्शन आणि बोनसचे पैसे थेट खात्यात येणार अशी मोठी बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करून ही मोठी बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, भारत सरकारने नुकतीच एक महत्त्वाची घोषणा केली आहे, जी लाखो पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी घेऊन आली आहे. आता E P S पंच्याण्णव अंतर्गत पेन्शन आणि बोनसची रक्कम थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाईल. पेन्शन वितरण प्रक्रिया अधिक सुव्यवस्थित, पारदर्शक आणि जलद होण्यासाठी हे नवीन अपडेट करण्यात आले आहे. E P S पंच्याण्णवची प्रमुख वैशिष्ट्य काय पहा मित्रांनो. अगोदर पाहू आपण पात्रता. ही योजना त्या सर्व कर्मचाऱ्यांसाठी आहे जे E P S चे सदस्य आहेत. योगदान. नियोक्ता कर्मचाऱ्यांच्या मूळ पगाराच्या आणि महागाई भत्त्यापैकी आठ पॉईंट तेहतीस टक्के E P S मध्ये योगदान देतो. निवृत्ती वेतन लाभ. सेवानिवृत्तीनंतर कर्मचाऱ्याला मासिक पेन्शन मिळते. कौटुंबिक पेन्शन. कर्मचाऱ्यांच्या मृत्यूनंतर त्याच्या कुटुंबाला पेन्शन मिळते. नवीन अद्यतनाचा प्रभाव काय आहे पहा मित्रांनो. यामध्ये आर्थिक समावेश. हे पाऊल आर्थिक समावेशनाला चालना देईल, कारण सर्व पेन्शनधारकांना बँक खाते उघडावे लागेल. डिजिटल व्यवहार. रोखीच्या व्यवहारात घट होईल, जे डिजिटल अर्थव्यवस्थेसाठी फायदेशीर आहे. चांगले रेकॉर्ड ठेवणे. सर्व व्यवहार डिजिटल असल्याने रेकॉर्ड ठेवणे सोपे होईल. वेळेची बचत. पेन्शनधारकांना पेन्शन गोळा करण्यासाठी लांब रांगेत उभे राहण्याची गरज नाही. आणि ग्रामीण भागात लाभ. दुर्गम भागात राहणाऱ्या पेन्शनधारकांना विशेष लाभ मिळणार आहे. बोनस पेमेंटमध्ये बदल. नवीन अपडेट अंतर्गत केवळ मासिक पेन्शनच नाही तर बोनस देखील थेट लाभार्थ्यांच्या खात्यात जमा केला जाईल. हा बदल पुढील प्रकारे लागू केला जाईल. सण बोनस. दिवाळी किंवा इतर सणांचा दिलेला बोनस आता थेट खात्यात येईल. वार्षिक बोनस. सरकारने घोषित केलेला कोणताही वार्षिक बोनस देखील या प्रणालीद्वारे दिला जाईल. विशेष बोनस. कोणत्याही विशेष प्रसंगी ऑफर केलेले बोनस देखील त्वरित आणि थेट दिले जातील. बोनसची रक्कम. पेन्शनधारकांच्या मूळ पेन्शनच्या आधारावर बोनसची रक्कम निश्चित केली जाईल. वेळेवर पेमेंट. बोनस नियोजित तारखेलाच दिला जाईल, जेणेकरून लाभार्थ्यांना वेळेवर पैसे मिळू शकतील. नवीन प्रक्रिया कशी चालेल पहा मित्रांनो. आधार लिंकिंग. सर्व पेन्शनधारकांना त्यांचे बँक खाते आधारशी लिंक करावे लागेल. डेटा अपडेट. E P F O त्यांच्या डेटाबेसमधील सर्व लाभार्थींचे बँक खाते आणि आधार तपशील अद्यतनित करेल. स्वयंचलित हस्तांतरण. प्रत्येक महिन्याच्या एक तारखेला E P F O थेट लाभार्थ्यांच्या खात्यात पेन्शनची रक्कम हस्तांतरित करेल. S M S alert. Pension जमा झाल्यावर लाभार्थ्यांना एस एम एसद्वारे सूचित केले जाईल. आणि शेवटचे आहे ऑनलाईन ट्रॅकिंग. पेन्शनधारक E P F O वेबसाईटवर त्यांच्या पेन्शनची स्थिती तपासण्यास सक्षम असतील. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.